नमस्कार, Cook With Vandana Datir या चॅनलमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण कमी वेळेत, कमी साहित्यात व झटपट होणारा बिना अंड्याचा केक तयार करणार आहोत. तर त्यासाठी आपण साहित्य घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान आणि पटकन केक तयार झालेला आहे, एकदम स्पॉन्जी आणि छान असा केक तयार करणार आहोत आपण. रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य घेतलेलं आहे, एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि पाऊण वाटी तेल घेतलेलं आहे, एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. कृती आपण दूध टाकलेलं आहे एक वाटी, त्यात आपण तेल घेतलेलं आहे ते त्यात टाकायचं आहे आणि पिठी साखर करून घेतलेली आहे ती पण त्यात मिक्स करायची आहे आणि हे मिश्रण छान असं फेटून घ्यायचं आहे एकाच दिशेने. साखर आपली छान विरघळली पाहिजे आणि मिश्रण पण आपलं छान मिक्स झालं पाहिजे. या पद्धतीने आपण मिक्स करून घ्यायचं आहे छान. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. छान असं एका दिशेने फेटून घेतलेलं आहे आपण, झालेला आहे. आणि मैदा पण चाळून घेतलेला होता, तो मैदा पण आपण त्यात मिक्स करायचा आहे. छान असा मिक्स करून घ्यायचा आहे एकाच दिशेने मैदा पण. हे पहा, बघू शकता तुम्ही मिश्रण कसं छान झालेलं आहे. दुसरीकडे आपण कढईत करणार आहोत हा केक, त्यामुळे कढई प्री हीट व्हायला ठेवलेली आहे गॅसवर आपण. आणि कुठलाही ओव्हन नाही किंवा कुठला काही ह्याच्यासाठी करणार नाही. बेकिंग पावडर एक चमचा घातलेली आहे आपण. इसेन्स, व्हॅनिला इसेन्स 2-3 थेंब टाकायचे आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इसेन्स वापरू शकता किंवा रोज सिरप घातलं तरीही चालतं. आणि इनोचं एक अर्धा चमचा घातलेला आहे. छान असा स्पॉन्जी केक होतो आपला. पुन्हा एकदा फेटून घ्यायचं आहे एकाच दिशेने सर्व मिश्रण. या प्रमाणात तुम्ही जर केक केला तर कधीच केक बिघडणार नाही आणि केक छान आणि स्पॉन्जी नक्कीच होणार आणि तुम्ही बाहेरनं पण आणणार नाही कधीच. या प्रमाणात जर तुम्ही केक केला तर तुमचा केक कधीच बिघडणार नाही आणि बाहेरनं केक तुम्ही कधीच आणणार नाही. आणि त्यात आपण वरनं ड्रायफ्रूट टाकायचे आहे, चेरीज टाकू शकता तुम्ही, बदाम काजूचे तुकडे पण टाकू शकता.
मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा एकदा, एकाच दिशेने मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण पण छान आपलं झालेलं आहे. आणि केकच्या भांड्याला आपण तूप लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तोही वापरू शकता, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी तूप लावून घेतलेलं आहे. सर्व भांड्याला तूप चोळून घेतलेलं आहे आणि त्यात थोडासा मैदा टाकायचा आणि भुरभुरवायचा आणि सगळीकडं पसरून घ्यायचा. छान असा हाताने भांडं फिरून घ्यायचं आहे हाताने आणि मैदा पसरून घ्यायचा आहे, म्हणजे केक आपला चिकटत नाही भांड्याला आणि सहज निघतो पटकन. भांडं आपलं रेडी झालेलं आहे आणि तयार केलेलं बॅटर आपण केकच्या भांड्यात ओतून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आता अर्धा आहे पण तयार झाल्यानंतर केक पूर्ण भांडं ते फुलून येणार आहे, भरणार आहे. त्यामुळं पूर्ण भांडं भरून असा एवढा करायचाच नाही, अर्धच करायचं आहे. थोडीशी जागा भांड्यात शिल्लक ठेवायची, म्हणजे केक आपला छान फुगतो आणि स्पॉन्जी पण होतो, त्याला बबल्स पण येतात छान. असा केक तयार केला तर तुम्ही कधीच वाढदिवसाला किंवा कधी केक खायचा असला तर घरच्या घरी आणि खूप झटपट कमी वेळात कमी साहित्यात तयार होतो. अगदी भाजीला सुद्धा जास्त वेळ लागतो, इतक्या कमी वेळात आपला हा केक तयार होतो. मिश्रण आपलं भांड्यात ओतून झालेलं आहे. चला तर मग आपण आता केक वर ड्रायफ्रूट टाकायचे, वरनं पण टॅप करून घ्यायचे आधी मिश्रण टाकल्यानंतर भांडं, म्हणजे त्यातले असे सगळं बबल्स वगैरे असे बसतात खाली आणि केक छान असा एकसारखा पसरतो भांड्यात. ड्रायफ्रूट पुन्हा एकदा वरनं टाकायचे आहेत तुमच्या आवडीनुसार, जे तुम्हाला हवे ते आवडतात ते चेरी कुठलेही तुम्ही टाकू शकता. छान अशी टेस्ट येते आणि दिसतोही छान केक. मिश्रण एकदम परफेक्ट झालेलं आहे आपलं. कढई आपण गॅसवर प्रीहीट व्हायला ठेवलेली होती आहे, अगोदरच प्रीहीट झालेली आहे आणि अगदी घरच्या घरी कढईत आपण हा केक तयार करणार आहोत. स्टँड ठेवलेला आहे कढईमध्ये आणि प्रीहीट झालेली आहे कढई, 10 मिनिटं ठेवलेली होती आणि केकचं भांडं ठेवून द्यायचं आहे.
मीडियम हीटवर आपण केक तयार करायचा आहे आणि त्याच्यावर आपण झाकण ठेवून देणार आहोत आणि एक अर्धा तास ठेवायचं आहे गॅसवर मीडियम हीटवर. अर्ध्या तासापेक्षाही कमी वेळात केक आपला तयार होतो. एक 20च मिनटं लागतात. हे बघा, केक फुलला आहे. मिश्रण कसं वरती फुलून येते, बघू शकता तुम्ही. 20च मिनिटात केक तयार होतोय आपला. बघू शकता तुम्ही, केक आपला रेडी झालेला आहे. चेक करायचा आहे सुरीनी, सुरीला आपल्या चिकटत नाहीये, त्यामुळं केक आपला एकदम छान आणि आतून शिजलेला आहे, आतून चांगला स्पॉन्जी झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि केक थंड होऊ द्यायचा आहे. केक कापायची घाई करायची नाही, केक थंड होऊ द्यायला ठेवून दिलेला आहे आपण. थंड व्हायला जास्त वेळ लागतो, करायला कमी वेळात होतो पण केक थंड व्हायला वेळ लागतो. आणि कापताना थंड झालेला आहे केक आपला, थंड करून घेतला आहे मी. आणि त्याचे कडेला आपण मोकळ्या करायच्या आहेत. अगोदर साईडनी आपण मोकळा करून घ्यायचा आहे सुरीनी असा केक. हे बघा, सहज निघतोय आपला केक. काढून घ्यायचं आहे आपल्याला. आता एक ताट ठेवायचे आणि उलटं भांडं करून केक एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे आपण. वाव, बघू शकता तुम्ही किती छान केक आपला आणि झालेला आहे तयार आणि एकदम परफेक्ट असा जाळी पण पडलेली आहे आणि बेक पण एकदम छान झालेला आहे. चव तर खूपच छान लागणार आहे आणि लगेच संपून जाणार पण आहे. थंड झाल्यानंतर आपण मग त्याचे पीस करायचे आहेत, पाहिजे तसे त्या आकाराचे आपल्याला हवे तसे. चहाबरोबर खायला काहीतरी हवं असेल तर पटकन हा केक तयार होतो. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करावं. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे तुम्हाला असे छान छान रेसिपी बघायला मिळतील.
केक कट केलेला आहे, स्पॉन्जी झालेला आहे आपला केक.